स्वागत. तुम्ही म्हणताल तुम्ही पपईला काय केलंय, तर काही दिवसांपूर्वी मित्रांनो आपल्याकडे तुफान पाऊस सुरू होता, त्यामुळे आपल्या शेतात काही ठिकाणी पाणी साठलं होतं. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला काही रोपं जी आहेत आपली पपईची मर रोगाला बळी पडली. तर ती मर रोगाला बळी कशी पडली मित्रांनो, पाणी साचून राहिलं, त्यामुळं मातीतील जी पोर साच असते ती पूर्ण कमी झाली, त्यामुळे शेतातील जमिनीतील ऑक्सिजन या ठिकाणी डाऊन झाला आणि त्यामुळे मित्रांनो फंगल ग्रोथला चालना भेटली. त्यामुळे त्या फंगल ग्रोथने आपल्या पपईच्या मुळांवरती अटॅक केला आणि काही झाडे आपली या ठिकाणी मर रोगाला बळी पडलं. तर त्यासाठी मित्रांनो आपण तो कंट्रोल करण्यासाठी आपण या ठिकाणी पानाची पूर्ण छाटणी केली. फक्त आपण या ठिकाणी शेंडा ठेवलाय. खालची फळे मित्रांनो गळून जाऊ शकतात, त्याचे आपण कारण त्याला आपण काही करू शकत नाही. मर रोग जर कंट्रोल करायचा असेल तर ही गोष्ट करणं मित्रांनो जरुरीची आहे. त्याचप्रमाणे आपण मल्चिंग देखील काढले आणि यासोबतच आपण मित्रांनो एक आळवणी घेतोय. त्यामध्ये आपण ॲलिएट बायर कंपनीचे जे ॲलिएट आहे ते मित्रांनो 3 ग्रॅम प्रति लिटर, त्यासोबतच आपण ह्युमिक ॲसिड मित्रांनो 50 ग्रॅम प्रति पंप या ठिकाणी याची आपण आळवणी घेऊया आणि या मर रोगाला मित्रांनो आपण व्यवस्थित कंट्रोल करूया.